काकू माझ्यासमोर बेडवर खुश पडलेल्या होत्या. त्यांनी त्यांचे केसही मोकळे केलेले होते. नंतर मी काकूंना पालथे केले, कारण मला आता काकूंचे हसणं बघून त्यांच्यासोबत खेळायचे होते. काकू पालथ्या होताच मला दिसायला लागला. काकूंचे सर्व योग्य होते. खूप सुंदर दिसत होत्या. पण मला मात्र काहीही करून खूप गरज होती. मग मी काकूंना त्यांची दोन्ही हात दूर करायला लावले. पहिले काकूंना त्रास झाला, पण तसे पण गंमत यायला लागली. सात आठ मिनिटं झाल्यानंतर मी माझा सर्व प्रश्न काकूंच्या समोर मांडला. मग मी आणि काकू बेडवर झोपलो. काकू म्हणाल्या, लग्नानंतर यांच्याकडून इतकी सेवा मला कधीच मिळाली नव्हती. तू आजपर्यंत कधीच मिळाला नव्हता. मी म्हणालो, काका कधी तुमची कामे नव्हते करत. काकू म्हणाल्या, त्यांना हे असे काही असते माहीतच नाही. मलाही आज पहिल्यांदा कळाले की समाधान मिळते. असे म्हणून काकूंनी मला हात मारली आणि त्या माझ्याजवळ आल्या. बराच वेळ काकू माझ्या जवळ राहिल्या होत्या. थोड्या वेळाने त्या उठल्या आणि बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवून त्या परत आल्या. बेडरूममध्ये येऊन काकू बेडवर माझ्याकडे पाठ करून बसल्या. काकूंची स्वभाव खूप सुंदर असल्याने आणि त्यांचे केस मोकळे असल्याने मागून त्या खूप सुंदर दिसत होत्या. बेडरूम बसल्याने त्यांचा अवतार खूपच सुंदर दिसत होता. मग मी काकूंना एक रिक्वेस्ट केली की काकू प्लीज तुम्ही साडी घालू शकतात का? मला दुसरा वेळ तुमची साडीसोबत बघायचं आहे. काकू म्हणाल्या, त्यात काय, पण माझे अंग अजूनही थोडे दुखत आहे, त्यामुळे साडी आणि कपडे घालण्यासाठी तुला माझी मदत करावी लागेल. मी लगेच उठलो आणि काकूंचा वॉर्डरोबमधून त्याची साडी काढली. काकू आता पूर्ण तयार होत्या. सर्वप्रथम मी त्यांना दिली. मग मी बेडवर पडलेले त्यांचे बॅग उचलून त्यांचे हुक लावून ते त्यांना घालून दिले. त्यानंतर मी काकूंना दिला. साडी कशी घालतात हे मला माहीत नव्हतं. काकूंनी स्वतः साडी घालून घेतली. आता मला एक तासाचा गॅप हवा होता, कारण गॅप झाल्यावर मला अजून जास्त मजा आली असती. रात्रीचे बारा वाजले होते, पण काकू झोपण्याच्या मूडमध्ये नव्हत्या. मी त्यांना थोडा वेळ आराम करायला सांगितलं आणि हॉलमध्ये जाऊन सोफ्यावर बसलो. थोड्या वेळात माझा मन मग मी बेडरूममध्ये आलो तर काकू जागीच होत्या. मी आत जाताच त्या माझ्याजवळ आल्या. मी काकूंना विचारले, तुम्हाला आज दुखापत झाली आहे आणि रात्र पण खूप झाली आहे. बरं वाटत नसेल तर आपण राहू देऊ. हे ऐकून काकूंनी त्यांचा चादर पाडला आणि एकदम सुंदर नजरेने माझ्या डोळ्यात बघत मला हात मारले.
आणि मागे सरकून काकूकडे बघू लागलो, कारण मला साडीमध्ये स्त्री सर्वात जास्त बघायला आवडते. मी माझ्या मोबाईलमध्ये काकूंचे त्या खूप सारे फोटो आणि व्हिडिओ काढले, त्या नाजूक क्षणाची आठवण म्हणून. मी काकूंना आणि गप्पा करत बेडवर नेले. बेडवर टाकताच मी काकूंच्या मी आता काकूंच्या बाजूला गेलो आणि त्यांचे डोके माझ्या छातीवर ठेवून त्यांना झोपवले. हळूहळू माझ्याजवळ बसल्या. पहिले काकूंना त्रास झाला, पण नंतर त्या हळूहळू करायला लागल्या. काकूंना आता खूप जास्त मजा येऊ लागली होती. काकू पण माझ्या प्रेमात पडल्या आणि त्यांना तशीच झोप लागली. रात्रभर मी त्यांची मनसोक्त सेवा केली. शेवटच्या वेळीनंतर आम्ही दोघे इतके होतो की कसलेच भान राहिले नाही. सकाळी नऊ वाजता मला उशिरा जाग आली. डोळे उघडून बघतो तर मी बेडवर उठून बसलो आणि बघितले की रात्री काकू शेवटचा चेहरा न धुता तसेच झोपलेल्या होत्या. रात्रभर काकूंना बोलून सुद्धा माझे मन भरलेले नव्हते. थकल्यामुळे काकू एकदम गाढ झोपेत होत्या. काकू खूप सुंदर असल्याने त्या पूर्णपणे झोपलेल्या बघून मला खूप छान वाटत होते. मी मोबाईलमध्ये त्यांचे मन भरून शूटिंग करून घेतले. मला आता काकूंना बोलायची परत इच्छा होऊ लागली, पण त्या खूप गाढ झोपेत असल्याने मी त्यांना उठवले नाही. तसाच त्यांचा सुंदर चेहऱ्याकडे एकटक बघत त्यांची जागी होण्याची वाट बघत बसलो. थोड्या वेळाने काकू उठल्या. झोपेतून उठल्यावर काकू अजून सुंदर दिसत होत्या. मी काकूंना मदत करायची इच्छा व्यक्त करू दाखवली, पण काकू म्हणाल्या, इच्छा तर माझी पण आहे, पण काल बाथरूममध्ये पडल्यामुळे माझे अंग आता दुखत आहे थोडेसे. पेनकिलर टॅबलेटचा इफेक्टसुद्धा कमी झाला आहे. नंतर काकू म्हणाल्या, खरं सांगू का निखिल, तुझा साथ खूप असल्याने मला त्यावेळी तर खूप मजा आली, पण आता मात्र मला दुखत आहे. काकू बेडवरून उतरल्या. झोपेतून उठल्यामुळे त्या छान दिसत असल्याने मी त्यांना मिठी मारली. मग काकू म्हणाल्या, चल मी बाथरूमला जाऊन येते. तेव्हा माझ्या डोक्यात अचानक विचार आला आणि मी काकूंना म्हणालो, काकू दोन मिनिटे फक्त माझा आणि सोनालीचा हा एक व्हिडिओ बघा. काकू आणि मी बेडवर बसून तो व्हिडिओ सुरू केला. काकू म्हणाले, कसला व्हिडिओ आहे हा? तर मी काकूंना म्हणालो, काकू याला शावर म्हणतात. मग मी काकूंना स्पष्टीकरण दिले त्याचे व्हिडिओ चालू करून. त्या व्हिडिओमध्ये मी जमिनीवर बसलो होतो आणि माझी गर्लफ्रेंड सोनाली माझ्यासमोर उभी होती. काय चालू आहे हे काकूंना कळत नव्हते. पुढे जे झाले ते बघून काकूंना खूप मोठा धक्का बसला.
काकू म्हणाल्या, याबद्दल मी कधी ऐकले नाही आणि कधी विचारही केला नाही. पण मी काकूंना पटवून सांगितले की यात खूप जास्त मजा येते. मग काकू बाथरूममध्ये गेलो. काकू म्हणाल्या, आपण दोघंही करू शावर, मला नवीन ट्राय करायचे आहे आज. मी खूप खुश झालो आणि जमिनीवर बसलो. आता काकू माझ्यासमोर उभ्या राहिल्या. काकूंनी शावर आणली. मला स्वर्गीय आनंद भेटत होता. काकूंना पण मजा येत होती हे मला कळत होते. मला कळून चुकले होते की काकूंना आता मजा येत आहे. काकू आता जोरजोरात हसायला लागल्या. पाच मिनिटं मी काकूंच्या सोबत मदत केली. यानंतर माझा टर्न आला. मग मी काकूंना म्हणालो, काकू तुम्हाला तर त्रास होत आहे ना, मग राहू द्या, हे नंतर कधीतरी करू. यावर काकू म्हणाल्या, अरे मला फक्त काम करायला त्रास होत आहे. तोंड उघडून बोलायला कसला त्रास होणार मला. काल मी आयुष्यात पहिल्यांदा असा अनुभव घेतला आणि मला हे खूप आवडत आहे. असे म्हणून काकूंनी दोन्ही हातांनी केस मागे बांधले आणि मी दाखवले त्याप्रमाणे त्या मन लावून आणि तेही माझी अपेक्षा नसताना. काकूंनी कमीत कमी दहा मिनिटं बसल्या. शेवटी त्या थकल्यानंतर बाजूला झाल्या. त्यानंतर आम्ही ब्रश करून हॉलमध्ये बराच वेळ गप्पा मारत बसलो. गप्पा मारता मारता काकू म्हणाल्या की मी कालपासून सोनालीचे आणि तुझे दोन व्हिडिओ बघितले, तेव्हापासून मला खूप कसेतरी होत आहे. खरं तर सोनाली माझ्या मुलीपेक्षा खूप कमी वयाची आहे, पण तुम्ही दोघे ज्या प्रकारे गप्पा करतात ते बघून मला तुम्हा दोघांना लाईव्ह बघण्याची खूप इच्छा होत आहे. काकू हे काय बोलत आहे हे ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला. काकूंना म्हणालो, काकू हे कसे शक्य आहे? सोनाली तर माझी गर्लफ्रेंड आहे. तिला जर कळाले की मी काल संध्याकाळपासून तुम्हाला आतापर्यंत बोलत आहे तर ती माझ्यासोबत ब्रेकअप करेल. तिच्या भीतीने मी कालपासून मोबाईलसुद्धा फ्लाईट मोड करून ठेवला आहे. ती व्हिडिओ कॉल करेल या भीतीने. काकू म्हणाल्या, अरे वेड्या, तू समजतो तसे नाही करायचे. तू थोड्या वेळाने सोनालीला काहीतरी बहाणा करून इथे बोलावून घे. सोनाली येईल तेव्हा मी बाथरूम किंवा खालच्या बेडरूममध्ये लपून बसेल. नंतर तू तिला आमच्या वरच्या बेडरूममध्ये घेऊन जा आणि दरवाजा उघडा ठेव. मग मी तुम्हाला लपून बघेल. काय करावे हे मला काही सुचत नव्हते. मग मी आणि काकूंनी एक प्लॅन बनवला आणि सोनालीला कॉल केला. मी सोनालीला कॉलवर सांगितले की मोहितच्या घरचे सर्वजण गावाला गेले आहे आणि त्यांनी मला त्यांच्या घराची चावी दिली आहे आणि तुझे दिवस सुद्धा परवा संपले आहे. तू सुद्धा तयारीत असशील आणि आपल्या शेवटचा भेट करून सुद्धा एक महिना होऊन गेला आहे.
हे ऐकून सोनाली खूप खुश आणि उत्साही झाली. सोनाली लगेच तयार झाली. मी सोनालीला सोबत येताना तिची साडी आणायला सांगितली, कारण की सोनाली साडीमध्ये खूप सुंदर दिसते. तर आज तिला आधी साडी घालून मी बोलावलं. पण माझ्या मनात धाकधूक चालू होती. चुकून जर सोनालीनी गप्पा चालू असताना काकूंना आम्हाला लपून बघताना बघितले तर काय होईल? पण शेवटी मी विचार केला, जे होईल ते बघून घेऊ. पण अशी मजा मला परत कधीच येणार नाही. कारण की एखाद्यासमोर सोनालीसोबत माझी एक जुनी होती, ती सुद्धा आज पूर्ण होणार होती. आता सकाळचे दहा वाजले होते आणि सोनाली दुपारी बारा वाजता येणार होती. तोपर्यंत काकू आणि मी आंघोळ करून घेण्याचे ठरवले. मग आम्ही आंघोळ करण्याचा विचार केला. मी बाथरूममध्ये गेलो. नंतर मी बाथरूमच्या फरशीवर झोपून किस्सा बोललो. काकूंना पण ती आयडिया खूप आवडली. अर्धा तास झाल्यानंतर आम्ही दोघंही परत बेडरूममध्ये आलो. मी माझ्या हाताने काकूंना सर्व दिले. आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला. थोड्या वेळाने सोनालीचा कॉल आला की ती घरातून निघाली आहे. आम्ही सर्व घर नीट आवरून घेतले. सोनालीने बेल वाजवताच काकू पटकन खालच्या बेडरूममध्ये गेल्या आणि त्यांनी आतून कडी लावून घेतली. सोनाली घरात आली. ती खूपच सुंदर आणि भारी दिसत होती. तिने हातातल्या पिशवीत तिची साडी आणि कपडे आणले होते. मी तिला बाथरूममध्ये जाऊन ती साडी आणि कपडे घालण्यास सांगितले. सवय नसल्याने साडी घालायला खूप वेळ लागला. पंधरा मिनिटानंतर ती सर्व आवरून बाहेर निघाली. साडी घालतामुळे सोनाली खूपच सुंदर आणि गोड दिसत होती. आता मला राहवत नव्हते. असे वाटत होते की सोनालीसोबत गप्पा माराव्यात. मी सोनालीला वरच्या बेडरूममध्ये जाण्यासाठी सांगितले आणि पाण्याची बॉटल घेण्यास खोटं बहाणा करून खाली थांबलो. सोनाली वर जाताच मी खालच्या बेडरूमचे दार वाजवून काकूंना सांगितले की काकू एक मिनिटांनी या तुम्ही लगेच, आणि मी सांगितले आहे तिथे लपून राहा. सोनाली वरच्या बेडरूममध्ये जाताच मी काकूंना बोलायला खालच्या रूममध्ये गेलो आणि अचानक माझी नजर तिथल्या बेडवर गेली, जिथे मी काल संध्याकाळपासून माझ्या आवडत्या काकूंना मनसोक्तपणे औषध पाणी केले होते. मी सहज बाजूला बघितले. माझी नजर बाजूच्या मोठ्या लाकडी कपाटाकडे गेली. मी तिकडे कपाट उघडून बघितले. ते रिकामेच होते आणि ते बरेच मोठे असल्याने माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी म्हणालो, काकू मला या बेडरूममध्ये सोनालीला समजून सांगण्यास जास्त मजा येईल तुमच्यासमोर.
आणि वरच्या बेडरूममध्ये तुम्ही सोनालीला दिसण्याची जास्त भीती आहे. तुम्ही दोन मिनिटं या कपाटात एकदा बसून बघा. या हॉलमधून तुम्हाला सर्व काही दिसते का ते मला सांगा. काकूंना सुद्धा ही आयडिया खूप आवडली. त्या कपाटात जाऊन बसल्या आणि आतून म्हणाल्या, इथे एकदम छान दिसत आहे सर्व. तू बोलव सोनालीला खालीच लगेच. काकूंनी दरवाजा उघडून माझ्या कानात मला बऱ्याचशा टिप्स दिल्या. त्या ऐकून मलाही खूप आनंद झाला. मी कॉल करूनच सोनालीला खाली बोलावून घेतले. ती खाली आल्यावर तिला मी म्हणालो की हे बेडरूम छान आहे वरच्यापेक्षा. सोनाली म्हणाली की दरवाजा खिडक्या लावून लाईट बंद कर ना. मी म्हणालो, इथे जवळपास कुणीच राहत नाही आणि मला तुला आज पूर्ण उजेडात नीट बघून मनसोक्तपणे बोलायचे आहे. तर दार खिडक्या उघडे राहू दे आणि लाईटसुद्धा चालू राहू दे. माझे बोलणे पूर्ण व्हायच्या आधी सोनाली बोलायला लागली. मागील एक महिन्यापासून आम्ही भेट केला नव्हता आणि तिचे दोन तीन दिवस आधीच संपले होते. त्यामुळे सोनाली खूप घाईमध्ये होती. यामुळे मी सुद्धा आता आलो. सोनालीच्या नादात मी कपाटातील काकूंना विसरून गेलो. मला अचानक काकूंनी सांगितलेली गोष्ट आठवली. मी बेडरूमवर सोनालीला उठायला लावले. तिला कळत नव्हते मी असे का करत आहे. मग मी सोनालीला कपाटाजवळ बोलायला गेले, म्हणजे काकूंना सर्व काही एकदम जवळ आणि स्पष्टपणे ऐकल. मी आता काकूंनी सांगितल्याप्रमाणे सोनालीसोबत सर्व बोलणं चालू केले. पण एक महिना काही बोलणं झालं नाही मुळे मला आता राहवत नव्हते. सोनाली म्हणायला लागली, बेडवर जाऊन चल गप्पा मारत बसू. पण मी तिचे काहीच न ऐकता तिथं बोलू लागलो. सोनाली पहिले नाही बोलली, नंतर ती गप्पा चालू केलं. आमचं बोलणं कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं चाललं. नंतर सोनाली बाथरूममध्ये गेली आणि मी किचनमध्ये गेलो. तेवढ्यात काकूंनी मला आवाज दिला आणि त्या म्हणाल्या, निखिल, इतकी खुशी मला आयुष्यात कधीच आली नाही. किती भारी बोलत होता तू सोनालीला. काकू म्हणाल्या, आता प्लॅन चेंज कर आपला. आता खूप तर खूप अजून एक बार आणि पाठवून ते सोनालीला परत. मला कळत नव्हते काकू असे का म्हणत आहेत. मग त्या म्हणाल्या, अरे तुम्ही दोघे तर नेहमी भेटी करतात. आपलं बोलणं नेहमी नेहमी नाही होत आणि तू सोनालीला इतक्या भारी शिकवत आहे की नंतर तुझ्यात दिवसभर बोलण्याची ताकद उरणार नाही. हे मला पण पटले. तेवढ्यात मला बाथरूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि मी पटकन कपाटाचे दार बंद करून घेतले. सोनाली तशीच येऊन बेडवर पडली. ती म्हणाली, निखिल यार, आज खूप झालं मला. आज बोलणं बस झालं. हे ऐकून मला खूप आनंद झाला. पण मी चेहऱ्यावर तसे दाखवले नाही. मी म्हणालो, ठीक आहे, तुला त्रास होत असेल तर मी नाही म्हणत. मग सोनाली म्हणाली, पण आज गडबडमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट विसरलास तू. मी म्हणालो, हो यार, आज तुझी विसरून गेलो मी.
तर तू आता एक काम कर, बाथरूममध्ये जा आणि सर्व परत. तर मित्रांनो, पुढे काय झालं ते पाहू पुढच्या भागात. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.